उपक्रमांचा वार शनिवार अंतर्गत प्रश्नमंजुषा क्रमांक 10, दिनांक 20 सप्टेंबर 2025. सहभागी विद्यार्थी दीपाली समाधान पाटील, इयत्ता 5वी. महाराष्ट्रातील पहिल्या महिला निवडणूक आयुक्त कोण?
मीरा सत्यनारायण.
बरोबर. महाराष्ट्र पोलीस खात्यातील सर्वोच्च पद कोणते?
पोलीस संचालक.
पोलीस महासंचालक. बरोबर. भारतातील पहिल्या महिला राष्ट्रपती कोण?
श्रीमती प्रतिभा पाटील.
बरोबर. महाराष्ट्रात खाऱ्या पाण्याचे सरोवर कुठे आहे?
लोणार सरोवर.
बरोबर. दरवाजांचे शहर अशा कोणत्या शहराला ओळखले जाते म्हणून?
छत्रपती संभाजीनगर.
बरोबर. महाराष्ट्र राज्याची राजधानी कोणती?
मुंबई.
बरोबर. जिजाऊ माता यांच्या जन्माचे ठिकाण कोणते?
सिंदखेडा राजा.
सिंदखेड राजा. बरोबर. महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री कोण?
वसंतराव चव्हाण.
बरोबर.